मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे पी एम किसान योजनेसंदर्भात पी एम किसानच्या एकोणीसव्या हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे काल किसान दिनाचे औचित्य साधून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी PM kisan yojana एकोणीसवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण लाभार्थी संख्या नऊ कोटी ऐंशी लाख आणि एकूण निधी बावीस हजार सातशे कोटी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच राज्यातील ब्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे चौसष्ट लाभार्थ्यांना हे हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. हे ब्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे चौसष्ट लाभार्थी पुढे नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. धन्यवाद. आपण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो, ज्याचा की तुम्हाला फायदा होईल. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.